कशी दाताला आणि कशी गेली?
चौशे गाय दिली आपण 45.
45,000 फक्त. मोडनिंब गाय बाजार, दाताला चौशे आहे बघा. वडा जरा. फक्त 45,000ला गेली बघा. टाइम आहे अजून. आणि दूध किती देईल?
दूध देईल की 8-9 8-9.
8-9 8-9 लिटर चालेल बघा. आणि अशा अजून गाय आहेत तुमच्याकडे?
हो.
नंबर सांगा.
7218 702677.
7218702677. 45,000 फक्त. मोडनिंब गाय बाजार कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. 30,000ला जोडा गेला हो का. एक भुंड आणि एकाला थोडी शिंग आहेत. 30,000 फक्त. मोडनिंब गाय बाजार का.
वासरू काय
तू माणूस आहे का काय? तुला माझ्या केला
वासरू आहे का नाही बघा. वासरू मला वासरू बघून बोला.
वासरू शेण आहे, मोकळा.
वासरू बघून.
लय वरून मोकळा आहे का काल वासरू?
वासराचा व्यवहार चालू आहे बघा. किती देख ना वासर आहे बघा. कितीला सुटेल बघू. लाईव्ह सौदा आहे.
हे पोरा, ह्याला 2000 खर्च आहे, 2000 खर्च आहे, 2000 खर्च आहे. पोरगं जवळ नाही जाणार, लांब जाणार.
महाराष्ट्र बघते तुझं. बरं जाऊ, बरं जाऊ. तुझं राहिलं, आमचं 17 राहिलं. एकदा बोल बरं, एकदा बोल, एकदा बोल की एकदा बोल.
बोलशील का नाही? ह्याला असला पक्का.
बट बट म्हणला मला मला माहित आहे. बट म्हणलं की तुला. ऐक की पुढं. काय बटणा घालायचं नाही म्हणलं.
ह्याला हे बोलण्याची
वासरू नाही तिथे का? मला येडं समजू नको. आम्ही आपलीच करायचं. करू नको.
असलं बोलू द्यायचं बोल.
नाही, नाही. आम्ही आपलीच करायचं, आम्हाला येडं समजू नको.
तुला द्यायचं बोलायचं का?
गाय भेटली 85ला व्यवहार झाला बघा. शेतकऱ्याची गाय होती. 12 12 एकदम चमकबाज. 85,000 फक्त.
वर हात केलाय.
गडबड करू नका उगा, एकमेकात दुसऱ्याला नाही करीत बसू नका. जाऊ द्या, नसतं होत. काय म्हणते तसं माणूस करायचा तर एकानं माणूस बोलतंय, काय म्हणते तसं.
हा? चुकीचं नाही. फटाफट कवळा आहे काय ते लांब काय विलय. बस खाली, खाली बस.
आणि निवांत बसून हे करायचं काय
आम्हा दोघाला सारखं आम्ही दोघं.
83 25.
उत्तर उगा.
गावात आलं तुम्हाला काय करताय या पर्यायची पिळू द्या. समधी पिळून घेऊ द्या.
पाच वेळा गेला. अहो, काय रे, त्यात काय केस बंद इकडे तिकडे होणार नाही. बघा बघा कुठे?
25,000 फक्त. पार्टी गाई.
काय मला मोजायचं.
18,500.
फोन करतोय तुम्हाला राव, आता बाजारात आहे जरा, गिराईक चालू आहे. हो, ऐका.
17,000, 17,000 फक्त. माझ्यावर यासारखं कालवड आहे बघ, मोडनिंब गाय बाजार. 17,000 फक्त आणि 18,000. फरक बघा दोन्हीमध्ये. क्वालिटी.
क्वालिटी मेंटेन करतो.
21,000 फक्त बघा. मोडनिंब गाय बाजार. मांड भुंड कालवड गेले गुलाल टाकून. 21,000 फक्त. महेश कोळी यांच्या दावणीतले. 85च्या पटीत दोन गेलेत बघा. सहा दात, दुसऱ्या वेताच्या गाई आहेत. 85,000च्या. नमस्कार.